नमस्कार. भारतीय डाक विभाग, indianpost डाक सेवा याच्यामध्ये मोठी बंपर भरती निघालेली आहे आणि त्याचा आपण आज ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा ते आपल्याला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. बघा, इंडियन पोस्टामध्ये, भारतीय डाकमध्ये एकवीस हजार चारशे तेरा इथं दिसत असेल तुम्हाला, एकवीस हजार चारशे तेरा जागांची ही मोठी भरती निघालेली आहे आणि ह्याचा ऑनलाईन फॉर्म दहा दोन दोन हजार पंचवीस रोजी सुरू झालेला आहे. म्हणजे दहा तारखेपासून तुम्ही भरू शकता. तर ते तीन तीन दोन हजार पंचवीस मार्च मध्ये तीन तारखेपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकतात. तर अशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरू शकतात. तर ऑनलाईन फॉर्म कुठकोणत्या जागा आहेत महाराष्ट्रामध्ये बघा, महाराष्ट्रामध्ये आपण तुमचा जिल्हा सिलेक्ट करून तुम्ही इथं बघू शकतात की कोणत्या कोणत्या जिल्ह्यात किती जागा आहे. समजा आपण इथं संभाजीनगर सिलेक्ट केलं आणि संभाजीनगरमध्ये जर बघितलं तर इथं तुम्हाला ऑफिस नेम म्हणजे तुमच्या कोणकोणत्या ठिकाणी जागा आहे तुम्ही इथं बघून चेक करू शकता. इथं पिनकोड नंबर पण दिलेला आहे आणि त्याची लँग्वेज दिलेली आहे. सगळ्या जागा दहावी वर आहेत, कुठलीही परीक्षा होणार नाही, मेरिट लिस्ट लागल आणि त्याच्यानुसार तुमची सिलेक्शन होईल. बघा, दहा हजार रुपये, बारा हजार रुपये त्याचं मानधन असेल. यू आर ओपन साठी, पी डब्ल्यू साठी, ओबीसी साठी कोणकोणत्या जागा आहेत त्या पण इथं दाखवलेल्या आहेत. तर सगळं इथं तुम्ही बघू शकता. तर त्याचा ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा ते आपल्याला आज बघायचं आहे. तर चला आपण बघूया. तर आता तुम्ही इथं बघू शकता त्याचे तीन स्टेज आहे, रजिस्ट्रेशन, ऍप्लिकेशन आणि फीस पेमेंट. आता इथं रजिस्ट्रेशनवर क्लिक केलं आपण. रजिस्ट्रेशन मध्ये इथं तुम्हाला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे, ज्यांचा पण फॉर्म भरायचा इथं मोबाईल नंबर टाकायचा आणि इथं व्हॅलिड मोबाईल नंबर, इथं व्हॅलिड वर क्लिक करायचं. म्हणजे त्याच्या मोबाईलवर एक ओटीपी येईल, तो मोबाईल ओटीपी मध्ये काही अंक आणि काही अक्षर राहील ते आपल्याला टाकून घ्यायचे आहे. जसं कॅपिटल मध्ये असेल तर कॅपिटल, स्मॉल मध्ये असेल तर त्याच्यामध्ये email I D, email I D ज्याचा फॉर्म भरतोय त्याची ईमेल I D घ्यायची आणि तिथे व्हेरिफिकेशन म्हणायचं. त्याच्यानंतर ऍप्लिकेशन नेम, याचं ऍप्लिकेशन नेम, त्या व्यक्तीचं ऍप्लिकेशन नेम इथं पूर्ण भरून घ्यायचं आहे, जसं त्याच्या दहावीच्या सर्टिफिकेटवर असलेलं असेल तसं. जसं की सरनेम आधी असेल तर सरनेम आधी टाकायचं, नंतर वडिलाचं नाव, नंतर त्याचं नाव आणि नंतर वडिलाचं नाव, जसं त्या दहावीच्या सर्टिफिकेटवर आहे तसं. त्याच्यानंतर फादर नेम इथं बघू शकता, वडिलाचं नेम आपल्याला टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जन्मतारीख, जशी जन्मतारीख आहे त्याच्या आधारवर तशी जन्मतारीख व्यवस्थित टाकून घ्यायची. त्याच्यानंतर जेंडर सिलेक्ट करायचं आहे, मेल असेल फिमेल असेल जे असेल ते सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर इथं कम्युनिटी सिलेक्ट करायची, तुमची कास्ट कोणती आहे, यू आर ओपन आहे, ओबीसी आहे, एस सी आहे, एस टी आहे. एस सी एस टी साठी फीस नाहीये.
तर बघा, त्याच्यानंतर इथं स्टेट सिलेक्ट करून घ्यायचं आहे, महाराष्ट्र जे असेल तुमचं. त्याच्यानंतर इयर, तुम्ही कोणत्या वर्षी पास झाला आहात, year of passing secondary school, तुम्ही दहावी कोणत्या वर्षी पास झालाय ते टाकून घ्यायचं आहे तुम्ही इथं. आणि त्याच्यानंतर हा जो कॅप्चर कोड आहे हा कॅप्चर कोड जसाचा तसा टाकून घ्यायचा आहे. आपण व्यवस्थित माहिती इथं भरलेली आहे, तुम्ही इथं बघू शकता. इथं बघू शकता संपूर्ण माहिती भरलेली आहे, ऍप्लिकेशन नेम भरलेला आहे, त्याचा मोबाईल नंबर भरलेला आहे, त्याची डेट ऑफ बर्थ भरलेली आहे, त्याचा जेंडर भरलेला आहे. इथं तुम्ही बघू शकता त्याची कम्युनिटी कोणती आहे ती भरलेली आहे, सर्कल महाराष्ट्र ते सिलेक्ट केलं आहे, इयर ऑफ पासिंग ते पण सिलेक्ट केलेलं आहे. त्याच्यानंतर बघा आधार क्रमांक भरून घ्यायचा तुम्हाला, आधार क्रमांक भरून घेतलेला आहे. त्याच्यानंतर पर्सनल डिसेबिलिटी, कोणी जर अंध अपंग असेल तर ते इथं टाकू शकतात येस ऑर नो. आणि त्याच्यानंतर डिसेबिलिटी काय आहे ते इथं पी डब्ल्यू डी काय असेल ते टाकून घ्यायचंय तुम्हाला. त्याच्यानंतर नसलं तर नो करायचं इथं. त्याच्यानंतर language study in secondary school तिथं काहीच नाही करायचं आहे. वेदर एम्प्लॉय, जर तुम्ही कुठल्याही दुसरी नोकरी करताय सध्या स्थितीत तर येस करायचं आहे आणि नसेल तर नो करायचं आहे. एम्प्लॉय जर असेल तर तिथली एन ओ सी सर्टिफिकेट तुम्हाला लागेल जर तुम्ही कुठं काम करत असाल. त्याच्यानंतर इथं तुम्हाला तुमचा फोटो अपलोड करून घ्यायचा आहे, त्याची साईज पन्नास के बी पर्यंत असली पाहिजे. त्याच्यानंतर तुम्हाला सिग्नेचर तुम्हाला अपलोड करून घ्यायची, त्याची साईज पण वीस के बी पर्यंत चालेल. असे तुम्हाला डॉक्युमेंट भरून घ्यायचं आहे आणि इथं सबमिट मारायचं आहे. मी इथं सबमिट म्हणतो आणि इथं ओके करायचं आहे. तुम्ही बघू शकता ओके केल्यानंतर बघा, ओके केल्यानंतर आपल्या समोर टॅब येईल. बघा इथं तुमची भाषा, दहावीला कोणती भाषा होती ती आपल्याला सिलेक्ट करून घ्यायची आहे. दहावीला तुम्ही कोणत्या भाषेतून पेपर दिला, मराठी असेल तर मराठी जी असेल ती सबमिट करून घ्यायची आणि नंतर सबमिट म्हणायचं आहे. बघा इथं आपल्याला आपली डिटेल दिसेल आणि इथं सबमिट म्हणायचं आहे तुम्हाला. इथं असं डिक्लेरेशन फॉर्म येईल आणि ओके करायचं आहे त्याला. इथं डिक्लेरेशनचं जे ऑप्शन आहे तिथं यस करायचं आणि सबमिट करायचं. बघा आपल्याला एक नंबर आलेला आहे आणि इथं कंटिन्यू टू अप्लाय. आता हा नंबर घेऊन आपण अप्लाय करू शकतो. याचा नंबरचा तुम्ही तुमच्याकडे वाटल्यास फोटो ठेवा किंवा हा नंबर इथून कॉपी करा. तुम्ही इथं बघू शकता आपण आता लॉग इन करून घेतलेला आहे आणि लॉग इन करून घेतल्यानंतर आपल्या समोर रजिस्ट्रेशन नंबर, सर्कल नेम आलेला आहे आणि इथं एक ओ टी पी आलेला होता, तो ओ टी पी टाकून घेतला, नंतर कॅप्चर कोड टाकून घेतला आपण. नेक्स्ट म्हणायचं आपल्याला. नेक्स्ट म्हणल्यानंतर आपल्या समोर आता ॲड्रेस टाकायचा आहे आपल्याला. जर हा ॲड्रेस आणि हा ॲड्रेस, परमनंट ॲड्रेस आणि आताचा ॲड्रेस जर सारखा असेल तर इथं सेम ॲड्रेस करायचा आहे, जसं तसा येईल. तुमचं जे सिलेक्ट बोर्ड आहे ते कोणतं बोर्ड आहे ते सिलेक्ट करायचं आहे आणि तुमचा रिझल्ट टाकायचा आहे. नंतर आपण बघू शकतो इथं आपल्याला टाकून घेतोय मी इथं ॲड्रेस आणि पूर्ण माहिती भरून घेतो. तर तुम्ही बघू शकता आपण इथं ॲड्रेस भरून घेतलेला आहे. जसं डुअर स्ट्रेट, तुमच्या घराजवळ काय आहे, तुमच्या सिटी गावाचं नाव काय आहे ते टाकून घ्यायचं आहे, तुमची पंचायत समितीचं नाव काढायचं आहे, तुमचं पिनकोड नंबर टाकायचा आहे. अशी सर्व माहिती आपण इथं टाकून घेतलेली आहे. त्याच्यानंतर जर हे जर सगळं सेम असेल तर तुम्हाला इथं सेम वर क्लिक करायचं आहे, जशी तशी माहिती इथं येईल. त्याच्यानंतर जशीच तशी माहिती इकडे आल्यानंतर तुम्हाला इथं मार्क टाकून घ्यायचे आहे, तुमचे दहावीला किती मार्क पडले विषयानुसार. जसं पहिला विषय घेतला आपण सायन्स, आपल्याला इथं बोर्ड निवडायचा आहे, तुम्ही कितव्या वर्षी पास झाले तिथं झालं महाराष्ट्र बोर्ड, जे बोर्ड असेल तुमचं ते इथं बघू शकता आपण. वेगवेगळे बोर्ड आहे, तर जे महाराष्ट्र बोर्ड आहे आपलं ते इथं निवडून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर सायन्समध्ये किती मार्क पडले, त्याच्यानंतर दुसरी लँग्वेज इथं आपल्याला हिंदी घ्यायची आहे. दुसरी हिंदी घेतल्यानंतर तिसरी मॅथमॅटिक्स ऑलरेडी आहे, फर्स्ट लँग्वेज मराठी इथं निवडून घ्यायची तुम्हाला मराठी. त्याच्यानंतर इंग्लिश, इंग्लिश जी लँग्वेज आहे ती आपल्याला निवडून घ्यायची आहे, थर्ड लँग्वेज इंग्लिश जी असेल तुमची तशी. आणि सोशल सायन्स ऑल नंतर सोशल सायन्स जे असेल तुमचं ते निवडून घ्यायचे, इथं मार्क टाकून घ्यायचे आणि इथं सेव्ह अँड कंटिन्यू म्हणायचे तुम्हाला. ओके येईल, प्लीज सिटी. त्याच्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे रजिस्ट्रेशन डिटेल पूर्ण झालेले आहे, ऍप्लिकेशन फॉर्म झालेला आहे आणि चॉईस नो परफॉर्मन्स. आता कोणकोणत्या जागा तुम्हाला निवडायचे ते आपल्याला इथं ऑप्शन आलेले आहे, आपण निवडून घेऊया. तुम्ही इथं बघू शकता सिलेक्ट डिव्हिजन, तुमचं डिव्हिजन सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि आपल्याला जागा निवडायच्या आहे. जसं की आता आपण औरंगाबाद निवडलं तर औरंगाबादमध्ये कोणकोणत्या जागा आहे तिथं दाखवलेलं आहे. म्हणजे फर्स्ट कुठलं द्यायचं, आता आंबे लोहळ आहे, बडोड आहे, बिहम मंदडा आहे, बिलोनी आहे, सिडको कॉलनी औरंगाबाद आहे, दौलताबाद आहे, गल्लेबोरगाव आहे. तुम्हाला जे आहे तुमच्या जवळ, समजा सिडको कॉलनी जर जवळ असेल तर तुम्ही एक परफॉर्मन्स देऊ शकता त्याला, एक पहिलं प्राधान्य, नंतर तुमचा बिलोनी असेल तर बिलोनीला दोन, अशा प्रकारे तुम्हाला देऊन घ्यायचं आहे. इथं दोन तीन शिटा तुम्हाला इथं बघू शकता तुम्ही, शिटा दिसेल तुम्हाला, झिरपी आहे, तिडका आहे, सिल्लोड आहे, शेकटा आहे, जेवढे काय आहे त्याला असं तुम्ही चार जे तुमच्या जवळ असेल तसे त्याला परफॉर्मन्स नंबर देऊन घ्यायचे तुम्हाला. आणि नंतर इथं डिक्लेरेशन फॉर्म इथं क्लिक करायचं आहे. डिक्लेरेशन फॉर्मला क्लिक केल्यानंतर इथं सेव्ह ॲज प्रोसीड म्हणायचं आहे. ओके.
अशा प्रकारे आपण जागा निवडून घेतल्या आणि आता आपल्याला सेव्ह ॲज प्रोसेस करायचे आहे. आपण सेव्ह ॲज प्रोसेस केलं. ओके, ॲप्लिकेशन सबमिट सक्सेसफुली झालेलं आहे.
याची प्रिंट काढून तुमच्या जवळ ठेवायची आहे. धन्यवाद.